आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
लहान मुलांच्या भांडणातून झालेल्या वादामध्ये दोन समाजातील गट समोरासमोर आले. त्यांच्यात तु तुफान दगडफेक झाली. यामध्ये काही दुचाकी आणि चारचाकी वाहनाचं नुकसान झालं तर काही जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. एकोणीस एप्रिल रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमाराला ही घटना परभणीतल्या नवा मोंढा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एकबाल नगर या ठिकाणी घडली आहे. या घटनास्थळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आला असून परिसरामध्ये सध्या शांतता आहे. शहरातील एकबाल नगरामध्ये उद्यान असून या ठिकाणी सायंकाळच्या सुमाराला लहान मुलांमध्ये वाद झाला. परिसरातील लोकप्रतिनिधींनी दोन्ही समाजाकडील लोकांची समजूत काढून वाद मिटवला. त्यानंतर पुन्हा संध्याकाळी साडेसातच्या सुमाराला या भागात दोन्ही गटामध्ये दगडफेक झाली. या दगडफेकीत दुचाकी, चारचाकी वाहनांचं नुकसान झालंय. घरावर देखील दगडफेक करत काही ठिकाणच्या काचा फोडण्यात आल्या आहेत. अचानक झालेल्या या प्रकारामुळे या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. तर घटनेची माहिती कळताच पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील हे घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान नागरिकांनी शांतता राखावी असं आवाहन पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी केलं. परभणीतल्या एकबाल नगरात दोन गटात दगडफेक झाल्याची घटना एकोणीस एप्रिल रोजी सायंकाळी घडली होती. या प्रकरणामध्ये दोन्ही गटाकडून दिलेल्या तक्रारीवरून नवा मोंढा पोलिसात परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सध्या या परिसरात शांतता असून पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. तौफिक हाशमी यांनी दिलेल्या तक्रारीवरून अजय पारधे, कार्तिक साळवे, नागेश खंदारे, प्रदीप उर्फ पप्पू वाघमारे, विनायक शिंदे व अन्य पाच ते सहा जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. तर प्रदीप उर्फ पप्पू वाघमारे यांनी दिलेल्या तक्रारीवरून तौफिक हाशमी, रहीम, जफर खान, सलीम कच्ची व इतर पंधरा जणांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पाथरीच्या बसस्थानकात बसमध्ये चढत असताना प्रवाशांच्या खिशातील पन्नास हजार रुपये काढून घेतल्याबद्दल पाथरी पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला होता. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी तात्काळ तपास करण्याचे आदेश दिल्यानंतर पोलीस निरीक्षक महेश लांडगे, बालाजी लटपटे व नारायण सितळे यांनी तात्काळ गुन्ह्याचा तपास करत असताना एका विधी संघर्षग्रस्त बालकानं हा गुन्हा केल्याचं निष्पन्न झालं. त्याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता त्यानंच पन्नास हजार रुपये काढून घेतल्याची कबुली दिली. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडून ती रक्कम मिळून आली. पोलिसांच्या तत्परतेनं या गुन्ह्याची उकल झाली आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
गेल्या पंधरा वीस वर्षापूर्वी बोर हातपंपाला दीडशे ते दोनशे फूट खोलीपर्यंत पाणी लागायचं, परंतु आता पाचशे फुटापेक्षा अधिक बोर खोल घेतला तरी पाणी लागत नाही. ही परिस्थिती भयानक आहे. त्यासाठी राज्य सरकारनं जलव्यवस्थापन कृती पंधरवाडा आयोजित केला आहे. पुढच्या पिढीसाठी पाणी पातळी वाढवण्याच्या दृष्टीनं, पाण्याचं पुनर्भरण करण्याच्या दृष्टीनं जनजागृती या पंधरवाड्यातून केली जाते. पाणी हे जीवन असल्याचं पाण्याचं महत्त्व जाणून प्रत्येकानं पाणी बचतीची सुरुवात ही स्वतःपासून केली तर भीषण पाणी टंचाई आणि दुष्काळ जाणवणार नाही, असं मत आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी व्यक्त केलं आहे. गंगाखेडच्या गोदावरी घाट इथं जलव्यवस्थापन कृती पंधरवाड्याअंतर्गत आयोजित कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. याच कार्यक्रमाचं औचित्य साधून याप्रसंगी संत जनाबाई मंदिर परिसर व गोदावरी घाट परिसराची स्वच्छता देखील करण्यात आली. यावेळी तालुका प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी तसंच राष्ट्रीय समाज पक्ष आणि रत्नाकर काका मित्रमंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी व शहरातील प्रतिष्ठित नागरिक व व्यापाऱ्यांची उपस्थिती होती. जिंतूर तालुक्यातल्या निवळी ठोंबरे येथील तलावामध्ये मासेमारीकरिता गेलेल्या युवकाचा तलावात बुडून मृत्यू झाला. एकोणावीस एप्रिल रोजी सकाळी ही दुर्दैवी घटना घडली. नेहमीप्रमाणे मच्छीमारीकरिता कैलास लाहिरे हे आपल्या मुलासोबत गेले होते. त्यावेळी बोटीतून त्याचा मुलगा विशाल वय एकोणावीस वर्षे हा तलावातील पाण्यात पडून बुडला. प्रत्यक्षदर्शींनी तात्काळ बोटीच्या मदतीनं शोधाशोध सुरू केली. ग्रामस्थांनी देखील माहिती कळाल्याबरोबर सरकारी यंत्रणेची मदत घेऊन शोधकार्य सुरू केलं. तेव्हा साडेचार तासानंतर सरकारी पथकाला त्या मुलाचा मृतदेह हाती लागला. बोरी पोलिसांनी प्राथमिक पंचनामा करत तो मृतदेह शवविच्छेदनाकरिता ग्रामीण रुग्णालयात पाठवला. या घटनेनं निवळी ठोंबरे परिसरात मोठी शोककळा पसरली आहे. पूर्णा तालुक्यातल्या वजूर इथं पूर्वसूचना देऊन देखील पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी निष्काळजीपणा केल्यामुळं सर्पदंश झालेल्या गायीचा मृत्यू झाल्यानं या प्रकरणी संबंधितांवर गुन्हा दाखल करून नुकसान भरपाई देण्याची मागणी निवृत्ती पवार या शेतकऱ्यानं केली आहे. या मागणीसाठी पंचवीस एप्रिलपासून पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी एक वजूर इथं आमरण उपोषण करण्याचा इशारा देखील त्यांनी दिला आहे.
पवार यांच्या गायीला पंधरा एप्रिल रोजी सर्पदंश होऊन विषबाधा झाली होती. गायीला उपचार करण्यासाठी डॉक्टर एन राठोड पशुधन अधिकारी पूर्णा व डॉक्टर कछवे पशुधन अधिकारी पूर्णा यांना गायीच्या उपचारासाठी त्यांनी सकाळी फोन लावला. तसंच फोनवर इमर्जन्सी आहे म्हणून सर्व प्रकार सांगितला, परंतु त्यांनी स्वतः न येता सेवकाला पाठवलं. तसंच राठोडे सांगत होते की मी आज रजेवर आहे. मग रजेवर असताना सुद्धा त्यांनी वजूर हजेरीपटावर स्वाक्षरी कशी केली व उपस्थिती कशी दर्शविली असा सवाल निवेदनात करण्यात आला आहे. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी एकोणावीस एप्रिल रोजी छत्रपती संभाजीनगर येथील हिमायतबाग परिसरातील फळ संशोधन केंद्रामध्ये आढावा बैठक घेतली. या बैठकीला राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्पाचे डॉक्टर सूर्यकांत पवार, फळ संशोधन केंद्राचे शास्त्रज्ञ डॉक्टर रवींद्र नाईनवाड, कृषी विज्ञान केंद्राच्या कार्यक्रम समन्वयक डॉक्टर दीप्ती पाटगावकर तसंच संबंधित अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या बैठकीदरम्यान कुलगुरूंनी विद्यापीठाच्या छत्रपती संभाजीनगर येथील विविध कार्यालयांच्या कार्याचा आढावा घेतला. त्यांनी या परिसराचं सुशोभीकरण, वृक्ष लागवड व स्वच्छतेवर भर देण्याच्या सूचना केल्या. येणाऱ्या खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना कमी खर्चात अधिक उत्पादन मिळवून देण्यासाठी विद्यापीठानं विकसित केलेलं तंत्रज्ञान कृषी विभागाच्या सहकार्यानं शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे निर्देश देखील त्यांनी दिले आहेत. जिंतूर तालुक्यातल्या येलदरी जलाशयामध्ये सोळा एप्रिल रोजी दुपारच्या सुमाराला नेहमीप्रमाणे मच्छीमारीसाठी छोटी होडी घेऊन गेलेले भुजंग चव्हाण वय अठ्ठावन्न वर्ष हे पाण्यात बुडाल्याची घटना घडली होती. तब्बल तीन दिवस सर्वत्र शोध मोहीम राबवण्यात येऊनही ते न सापडल्यानं त्यांचं सर्व कुटुंबीय हतबल झालं होतं. अखेर चौथ्या दिवशी पहाटे त्यांचा मृतदेह स्थानिक मच्छीमारांना पाण्यावर तरंगताना आढळून आला. ही घटना कळताच शेकडो नागरिकांनी तलावाकडे धाव घेतली. त्यानंतर पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली आणि पोलिसांनी जागेवरच पंचनामा करून मृतदेह कुटुंबियांच्या स्वाधीन केला आहे. परभणी ते जिंतूर रस्त्यावर असलेल्या नांदापूर गावाच्या जवळ आज दुपारी साडेचारच्या सुमाराला दुचाकी व एस टी बसचा अपघात झाला आहे. त्यात दुचाकीवरून जिंतूर तालुक्यातल्या केहाळ येथील दोघा जणांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. या घटनेची माहिती कळताच ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा Loksamiksha. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी Loksamiksha चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.